नमस्कार, आशाची रसोईमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत सोड्याची भाजी कशी बनवायची ते. तर त्याच्यासाठी मी साहित्य काय काय घेतलं ते दाखवते. इथे हे सुकवलेले सोडे आहेत. हे दोन प्रकारचे असतात, एक असतात ते सफेद कोळंबीचे आणि एक असतात ते लाल कोळंबीचे. आता हे सफेद कोळंबीचे मी घेतलेत, हे थोडेसे पाव किलो मागे पन्नास रुपये एक्स्ट्रा आहेत, पण हे चवीला खूप चांगले असतात. आणि हे सर्वप्रथम मी दहा मिनिटं गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेले, त्याच्यानंतर तीन पाण्यातून स्वच्छ धुवून घेतले. त्याच्यामध्ये रेती असते, त्याच्यामुळे हे तीन पाण्यातून धुणं खूप गरजेचं असतं. आणि आता इथे मसाल्यामध्ये काय काय घेतलं ते बघूया. इथे पाव छोटा चमचा हळद घेतले, पाव छोटा चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा छोटा चमचा धना पावडर, अर्धा छोटा चमचा मीठ आहे. इथे दोन छोटे चमचे घाटी मसाला, कांदा लसूण मसाला घेतलाय. तेल लागणार आहे आपल्याला. इथे हे खोबऱ्याचं वाटण आहे, सुक्या खोबऱ्याचं, जे आपण नॉनव्हेजमध्ये वापरतो ते. तर ह्याचा व्हिडिओ सुद्धा टाकलेला आहे चॅनलवर, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. ते दोन मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून, कोथिंबीर घेतलेली आहे, चार पाच कढीपत्त्याची पानं आणि एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरलेला. तर पहिलं कढई गरम करत ठेवलेली, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल तुम्हाला जेवढं वाटेल तेवढं घेऊ शकता, एक्स्ट्रा पण घ्यायचं तरी घ्या. तर आता तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं आपल्याला. त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आधी. कढीपत्ता थोडासा फ्राय झाला की त्याच्यात लगेच आपण कांदा टाकूया. आता हा कांदा आहे तो थोडा मऊ होईपर्यंत फास्ट गॅसवरती भाजून घ्यायचा. आता हा कांदा मऊसूत फ्राय झालेला आहे, त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो टाकल्यावरती नेहमीप्रमाणेच मी याच्यात मीठ टाकणार आहे, म्हणजे टोमॅटो लवकर विरघळेल. आता हा टोमॅटो विरघळू द्यायचा आहे, मग आपण मसाले टाकू त्यात. बघा टोमॅटो पण व्यवस्थित विरघळलाय. तर आता मी ह्याच्यामध्ये सोडे टाकते. आता थोडेसे परतून घ्यायचे कांद्यामध्ये.
आता ही सोड्याची भाजी अजून एक पण व्हिडिओ टाकलेला आहे ऑलरेडी, ती फक्त कांदा टोमॅटोमध्ये बनवलेली होती, तशी सुद्धा छान लागते. पण आज आपण वाटणवाली बनवणार आहे, जी आपल्याला भाकरी सोबत वगैरे खाण्यासाठी एक मसाला तयार होतो, त्याचा वाटणामुळे ग्रेव्ही तयार होते, त्याच्यासाठी आपण वाटण टाकणार आहोत. आता जे मसाले होते ते मसाले आपण टाकून घेऊया. काश्मीरी मिरची पावडर तुम्ही जास्त पण टाकू शकता कलरसाठी. त्यातच आपण जे वाटण घेतलं होतं खोबऱ्याचं, ओल्या खोबऱ्याचं पण टाकू शकता तुम्ही, हे सुक्या खोबऱ्याचं वाटण आहे. हे सुकायला लागलं तर करपतं थोडंसं, म्हणून त्यात थोडंसं पाणी टाकायचं आणि परत फ्राय करायचं. आता ह्याला एकदम लो फ्लेमवरती थोडीशी वाफ काढून घ्यायची आपल्याला, दोन ते तीन मिनिटं झाकण मारून. आता दोन मिनिटं झालेली आहेत झाकण ठेवून. हां, तर ह्याच्यामध्ये आता आपण पाणी टाकून घेऊया. जर तुम्हाला ह्याचा रस्सा बनवायचा असेल म्हणजे कालवण, तर पाणी जास्त टाकलं तरी चालेल, त्यानुसार मीठ तुम्हाला वाढवायला लागेल. तर आता मला हे जास्त कालवण नाही बनवायचं आहे, मसालावाला बनवायचं आहे. तर हे शिजल्यानंतर आटेल एवढंच मी पाणी ह्याच्यामध्ये टाकते. आता ह्याला मीडियम फ्लेमवरती मी शिजवून घेते. आपल्याला हे दहा मिनिटं लागतील पूर्ण शिजायला, आणि पाणी सुकत आलं म्हणजे कमी झालं की परत एकदा तुम्हाला दाखवते. तर आता ही आपली सोड्याची भाजी तयार आहे. बघा, वाटण टाकल्यामुळे त्याला अशी मस्त ग्रेव्ही आलेली आहे आणि थिक भाजी झाली. तर आता मी गॅस बंद करून घेते आणि कोथिंबीर टाकायची वरून. तर अशा प्रकारे ही सोड्याची भाजी तुम्ही सुद्धा बनवून बघा, तुमच्या घरी सगळ्यांना नक्की आवडेल. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद.